अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सकाळी बारा वाजून पन्नास मिनिटांनी भारताच्या पूर्वेकडे असलेल्या म्यानमार देशात सात पूर्णांक सात मॅग्निट्यूडचा एक भूकंप येतो, जो की म्यानमार देशाच्या इतिहासातील सगळ्यात भीषण भूकंप होता. पण हा केवळ एकच भूकंप नव्हता, तर त्यानंतर अवघ्या चोवीस तासात म्यानमारमध्ये पंधरापेक्षा जास्त भूकंपाचे धक्के बसले. मोठमोठे पूल कोसळले, गगनचुंबी इमारती क्षणार्धात जमिनीत गडप झाल्या, रस्ते तुटले, माणसे ढिगाऱ्याखाली अडकली आणि आतापर्यंत दोन हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झाला असून तीन हजार नऊशे पेक्षा जास्त लोक जखमी आहेत. भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते म्यानमारच्या या भूकंपामुळे तीनशे चौसष्ट अणुबॉम्ब इतकी ऊर्जा निर्माण झालेली आहे. ही एक नैसर्गिक आपत्ती असली तरी काही लोक म्यानमार सरकारला यासाठी जबाबदार ठरवत आहेत, कारण मागील वर्षी जपानमध्ये सात पॉईंट सहा तीव्रतेच्या भूकंपामध्ये फक्त शंभर लोकांचा मृत्यू झाला होता. मग म्यानमारमध्ये इतकं मोठं नुकसान का झालं, याच गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमधून घेऊया. तर नमस्कार, मी राज पाटील. तर सगळ्यात आधी नेमकं काय घडलं ते पाहूया. शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस मार्चला दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी म्यानमारमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. सात पॉईंट सात रजिस्टर स्केल इतकी या भूकंपाची तीव्रता होती असं सांगण्यात येत आहे. मात्र याबाबत चीनच्या अर्थक्वेक नेटवर्क सेंटरने याची तीव्रता नऊ पूर्णांक सात इतकी डिटेक्ट केली आहे. या पहिल्या भूकंपानंतर सहा पूर्णांक चार तीव्रतेचा आणखी एक भूकंप आल्याची माहिती देण्यात येत आहे. म्यानमारमध्ये सगाईन नावाचं एक शहर आहे. या शहरापासून वायव्येस सोळा किलोमीटर अंतरावर आणि जमिनीमध्ये दहा किलोमीटर खाली अंतरावर या भूकंपाचा केंद्र असल्याची माहिती युएसजीएस म्हणजेच युनायटेड स्टेट जिओलॉजिकल सर्व्हे आणि जर्मनीच्या G F Z centre of geo science भूविज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी दिलेली आहे. म्यानमार नंतर थायलंडच्या राजधानीमध्ये म्हणजेच बँकॉकमध्ये या भूकंपाचे झटके जाणवले आहेत. तिथल्या अनेक इमारती मोकळ्या केल्या जात आहेत. सोशल मीडियावर बँकॉकमधील एक भली मोठी बिल्डिंग कोसळतानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही बांधकाम चालू असणारी बँकॉकमधील एक तीस मजली बिल्डिंग होती. थायलंडच्या संरक्षण मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार यामध्ये तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे, तर नव्वद लोक बेपत्ता आहेत. बँकॉकसह भारतातील कोलकाता, मणिपूरच्या काही भागांमध्ये तर दिल्ली एनसीआर, नोएडा आणि गाझियाबादमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. म्यानमारच्या या भूकंपात म्यानमारमधील ऐतिहासिक राजवाडा असलेल्या मंडाले पॅलेसच्या काही भागाचे नुकसान झाले आणि त्यावेळी त्या भूकंपात सगाई प्रदेशातील सगाई आणि टाउनशिपमधील एक पूल पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. तर या भूकंपामध्ये मांडले येथील महामुनी पॅगोडा देखील उद्ध्वस्त झाला. दोन हजार सोळाच्या भूकंपामध्ये या पॅगोड्याचं नुकसान झालं होतं, परंतु त्यानंतर भारत सरकारने दोन हजार वीस साली या पॅगोडाचा जीर्णोद्धार केला होता. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने हा प्रकल्प पूर्ण केला होता. महामुंडी बौद्ध मंदिर नावाने ओळखला जाणारा हा पॅगोडा म्यानमारमधील एक प्रमुख तीर्थस्थान आहे, परंतु तो आता पुन्हा एकदा कोसळला आहे. या व्यतिरिक्त क्युक्स, पिन ओल्विन आणि मंडले इथे जोरदार भूकंपाचे झटके जाणवले आहेत. या शहरांची लोकसंख्या पन्नास हजार पेक्षा जास्त आहे. तर या भूकंपानंतर म्यानमार सरकारने सहा राज्यांमध्ये आणीबाणी जाहीर केली आहे. या भूकंपानंतर म्यानमारच्या लष्करी सरकारने पहिल्यांदाच मदतीचे आवाहन केले आहे. त्यानुसार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शुक्रवारी सांगितलेल्या माहितीनुसार अमेरिका म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करणार आहे. अमेरिकेशिवाय म्यानमारच्या मदतीसाठी चीननेही सत्तावीस लोकांची टीम पाठवलेली आहे. टीममध्ये भूकंपाचा इशारा देणारी यंत्रणा, ड्रोनसह आपत्कालीन बचावासाठी आवश्यक उपकरणांचे एकशे बारा संच आहेत. चीन पाठोपाठ भारतानेही पंधरा टन मदत सामग्री पाठवलेली आहे. त्यात भारतीय हवाई दलाच्या C one zero three J ने हिंडन एअरफोर्स स्टेशनवरून म्यानमारसाठी उड्डाण केले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भूकंपग्रस्तांसाठी पाठवलेल्या मदतीमध्ये तंबू, झोपण्याच्या पिशव्या, ब्लँकेट, खाण्यासाठी तयार अन्न, वॉटर प्युरिफायर, सौर दिवे, जनरेटर सेट आणि आवश्यक औषधांचा त्यामध्ये समावेश आहे. म्यानमारच्या या भूकंपावर अनेक लोकांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात केली आहे की जपानमध्ये सात पूर्णांक सात तीव्रतेचा भूकंप येऊन सुद्धा मृतांची संख्या मर्यादित राहते, मग म्यानमारमध्ये भूकंपाने एवढं मोठं नुकसान का केलं, यामागचं कारण काय होतं? याचं मुख्य कारण म्हणजे जपानच्या बिल्डिंगचं अर्थक्वेक रेजिस्टन्स स्ट्रक्चर आणि आपत्ती व्यवस्थापन प्रणाली. जपानमध्ये सारखे भूकंप येत असल्यामुळे अर्थक्वेक प्रूफ स्टँडर्ड वापरले जातात. यामध्ये प्रमुख तीन स्टँडर्ड आहेत. सर्वात आधी तैशिन स्टँडर्ड. यामध्ये बिल्डिंग्सना कमीत कमी जाडीचे पिलर्स, वॉल आणि बीम असणे आवश्यक आहे, जेणेकरून भूकंपाच्या धक्क्यांचा त्या प्रतिकार करू शकतील. त्यानंतर येतो सिसन स्टँडर्ड, जो हाय राईज बिल्डिंगसाठी असतो. यामध्ये व्हेरिएशन ॲब्झॉर्ब करण्यासाठी मोठे डॅम्पर्स बनवले जातात. तसेच बिल्डिंगच्या फाउंडेशन खाली मोठे रबर मॅट्स बनवले जातात, याने भूकंपाच्या वेव्स कमकुवत होतात. पण सर्वात प्रभावी स्टँडर्ड म्हणजे मेन्शन स्टँडर्ड. यामध्ये संपूर्ण बिल्डिंग जमिनीशी डायरेक्ट जोडली जात नाही. तिच्या पाया आणि जमिनीमध्ये शीत, लेद आणि रबरचे अनेक थर असतात, जेणेकरून भूकंपाने जमीन जरी हादरली तरी त्याचा मोठा परिणाम बिल्डिंगवर होणार नाही. टोकियोमधील सुप्रसिद्ध स्काय ट्री टॉवर याच टेक्नॉलॉजीचा वापर करून उभारला आहे. दोन हजार अकरा मध्ये जपानमध्ये नऊ पूर्णांक झिरो तीव्रतेच्या भूकंपामध्ये या बिल्डिंगला काहीही नुकसान झालं नव्हतं. त्याशिवाय जपानमध्ये आपत्ती व्यवस्थापन प्रणाली अत्यंत प्रभावी आहे. नागरिकांना भूकंपावेळी आणि सुनामीवेळी काय करायचं याचं व्यवस्थित ट्रेनिंग दिलं जातं. त्याचबरोबर रेस्क्यू ऑपरेशनसाठी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि मॉडर्न इक्विपमेंटचा वापर केला जातो. भूकंप आल्यानंतर इलेक्ट्रिसिटी आणि गॅस सप्लाय बंद करण्यासाठी सेन्सर ऑटोमॅटिकली काम करतात. या सर्व गोष्टी म्यानमारमध्ये लागू केल्या असत्या तर आज ही वेळ आली नसती. परंतु दुर्दैवाने अनेक डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये अजूनही अशा प्रकारची टेक्नॉलॉजी वापरली जात नाही, त्यामुळे भूकंपानं नुकसान वाढतच चाललेलं आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.